एकामेकाचा अपमान नको. तुम्ही जबाबदार आहे, तुम्ही नाही नाही अहो आम्ही उमेदवार आहे, आम्ही आमचं मत मांडा गेले येते ती, त्यामुळे माझं म्हणणं आहे की जबाबदार माणसाने बोला आणि उमेदवाराने बोला. सरपंच बोलतील, उपसरपंच बोलतील आणि अध्यक्ष बोलतील. हे बोल. हा हे राहिलेले साहेब घ्या.
सह्याचं रजिस्टर क्लोज करा.
थांबा थांबा, ते राहिलेले घ्या किती
राहिलेले कोण आहे?
आता घेतल्या तर तुम्ही आधी घेतल्या का नाही? नियम अचानक बदलू नका, त्या माणसावर का अन्याय करता तुम्ही? आता घेतल्या, अहो आता घेतली सही तुम्ही, एकतर सही घेतली ना आता, ह्या माणसाला करू दे सही.
मी नाही म्हणत नाही, पण त्याचं काय ते टायमिंग द्या आणि नाहीतर माणसं
हा ही कोणी ह्यांनी ठरवा, आपण नाही, ह्यांनी ठरवायचं, त्यांना म्हणा घे. आले आलेले ठेवू नका साहेब, आमचं म्हणणं तेवढं आहे. राहिलेले बघा,
कोण सह्या करायचं राहिले असतील दोन मिनिटात सह्या करून घ्या.
रजिस्टर बंद करण्यात येईल परत.
परत बंद करण्यात येणार आहे सह्याचे रजिस्टर आणि उपस्थितांचा आकडा या ठिकाणी जाहीर केला जाईल.
वर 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 लोक येत राहणार, ते परत दिवसभर तीच कुटाणा करत बसायचं का? बंद करा बंद.
आमच्या हाय एवढे करू दे बसतील बघ.
कृपया सर्वांनी खाली बसा. तंटामुक्ती समिती जी आहे त्याच्यामध्ये इतर जी पदं आहेत त्या पदाबद्दल आपण या ठिकाणी थोडस हे करूया. सदस्य म्हणून सरपंच यांची त्या ठिकाणी निवड होते. त्यानंतर दुसरे सदस्य म्हणून उपसरपंच यांची निवड होते. तिसरे सदस्य आहेत गाडगेबाबा स्वच्छता समिती सदस्य,
नाव सांगा, नाव. हा बघ, नाही ते आता घ्यायला लागली की त्यांनी नाव दोन भरली की भरू दे की, ती समिती होऊ दे दाखल.
व्यापारी प्रतिनिधी.
एक सही घ्या मॅडम.
आले ते काय इथं पोर हे काय
अहो इथंच आहे ती आहे.
नाही रे या बाय
ए या या,
हे काय आता इथे की ती काय इथंच होती
सह्या करा, सह्या करा.
अजून आम्हाला बी बोलवायला वेळ द्या, तासभर द्या, वेळ वेळ द्या मग आम्हाला. नाही तर दोन दिवस द्या, मग सगळी माणसं बोलवून घेऊ आपण.
सह्या झाल्यानंतर
ए, दाखवून ठेवा मॅडम, आपण दाखवून.
हा, बोलवू नका अजिबात.
निवडणूक प्रक्रिया चालू झाल्यानंतर मतदान वा- यादी वाढवता येते का?
नाही नाही परत कशी वाढवायची?
निवडणूक प्रक्रिया तुम्ही मग उमेदवारांना माघारी घ्यायला वेळ दिलाय.
हो, हे राहिलं की साहेब.
करा एक सही करा, एक सही करा, करा एक सही. त्याच्यावर अन्याय केला ग्रामपंचायतीने, याला सही करून दिली नाही तिथं असून.
माघार घेण्याची वेळ कोणाला घ्यायचं असेल,
तो गरीब माणूस आहे, त्याला नका घेऊ. त्याच्या बरोबर आल्याची घेता आणि त्याला घ्यायना तुम्ही, त्याच्या बरोबरची घेता आणि त्याची घ्याय नाही. खाली बस, खाली उभा राहू नको, खाली बस, खाली बस बाब्या, खाली बस.
माघार घेण्याची वेळ संपलेली आहे.
ओ सर, अहो तुमचं अजून ते हे चाललंय साहेब, आम्हाला सांग, थांबा की तुम्ही लगेच संपली. तुम्ही लावलाय टायमिंग, कधी दिला टायमिंग आम्हाला सांगा की. तुम्ही साहेब मतदार वाढवायला लागला, इकडे तिसराच घोळ चालू केलाय. संघ आलेल्या माणसं सह्या घेताय, संघ घ्याय ना, तुमचं तुम्ही चालवले. नाही नाही हो सर, मला माघार घ्यायची, तसंही करू नका तुम्ही. तुम्ही अजून इथलं नाव नावच नोंदवत बसलाय ना, आम्हाला म्हणता तुम्ही माघार घ्यायची सगळं. तुम्ही आता मतदार घ्यायची ना. हा, मला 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 माझी घ्यायची, मला दुसऱ्याच काय माहीत, माझी मला घ्यायची ना, मला माझी घ्यायची ना माघार. घ्या माझी माघार, कुठं सही करू सांगा.
आप्पासाहेब करचे यांनी या निवड प्रक्रियेतून माघार घेतलेली आहे.
हा द्या. आपल्याला वाद नको, गावाच्या ह्यात मोकळं झालं पाहिजे, आपल्याला तंटा नको कोणाचा.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
ए, अजून एक जण घ्या माघार.
आपल्याला काय कोणाचं हे करायचं नाही, जिरवा जिरवीसाठी नाही भरायचा फॉर्म, प्रेमाने झालं तर होतं.
त्यांना त्यांना तसं काहीच करायचं नाही, एका मळ्यात दोन लावून द्यायचं, बाकी काय नाही. त्यांचा मुद्दाच नव्हता तो.
बरं ऐका की दोन मळ्यातल्यांना कळतंय ना, एक जण माघार घ्या आणि एक जण अध्यक्ष होऊ द्या.
हा हो हो
त्यांनी का कळत नाही मला सांगा बरं,
त्याच्यासाठी वेळ द्या, त्याच्यासाठी पुढची मिटिंग द्या, आमच्या मळ्यात मिटिंग घ्यायची. पण ज्यांनी ज्यांनी लावला प्रोग्राम थोडी माहिती हो द्या, चला ठीक आहे. आमच्यात आमच्यातले आमच्यात काय कुणी झाली राहू द्या, पण
अहो व्हायचं कशाला, तुमचं आहे तर तुम्ही एक जण माघार घ्या की करा कशाला. आम्ही म्हणतोय तुम्हाला खेळा, काय काय उगा काहीतरी बोलताय. तुमच्या तरी किती इथे ते कळू द्या आम्हाला.
कृपया सर्वांनी खाली बसा, खाली बसा सर्वांनी खाली,
त्यांच्या मनातलं एक आहे त्यांनी केलं पाहिजे ना, आम्ही आमचं काय करायचं? आपल्याला वाद होऊन आदेश नाही व्हायचं, वाद नको ना, वादासाठी कशाला आदेश व्हायचं? आपणच वाद होऊन झाले आपल्याला हानतेली परत मिटिंगला गेल्यावर लय हानतेली माणसं.
सर्वांनी खाली बसा,
चला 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 सगळे खाली बसा, सगळे खाली बसा.
खाली बसा सर्वांनी खाली.
बाबा आपल्याला वाद कळून अध्यक्षपद नको आपलं माघार कशाला उघड.
अजून दोन जणांचे अर्ज आहेत.
आता त्या ते काय म्हणतात आमच्या मनात त्यांचं त्यांनी एक ठरवलं बिनविरोध झाला की कशाला वाद.
विनंती आहे, माघार घेतली तर बिनविरोध होईल.
हो सर सर अजून पाच मिनिटं द्या वाढवून, त्यांना जर विचार होत असेल चांगला होऊ द्या की. आणि त्यांच्या मळ्यात त्यांनी करायचं, आमचा काय येतं दोष आहे?
माघार घेण्यासाठी पाच मिनिटं वाढवून देण्यात येत आहेत.
आम्ही पेटवलं, आम्ही उड्या हाना म्हणजे हाणते का बिल्डिंग वरून पेटवाय.
सर्वांनी खाली बसा. हॅलो.
बर का, ऐका, सर्वांना विनंती आहे, सगळ्याला विनंती आहे, शिंदेबाळ्यातल्या लोकांनी जी बी सगळी कोणी असलेली दोन्ही उमेदवार आहेत, ज्याला कोणाला सगळ्यांनी आता आपल्या मळ्यामध्ये मतभेद झालाय, तर या विचारांनी दोन्ही उमेदवारांनी आणि दोन्ही मळ्यातल्या माणसांनी न खेळी करता आपल्यावर काय अन्याय होतो ही ध्यानात आणताना पुढचं भविष्यात नुकसान मळ्याचं किती हे विचार करत असताना ही सगळं विचार करून एक दोघातला निवडण्याची कृपा करावी की त्या दोन्ही सदस्यांनी ठरवावं, नाही अन्यथा मतदान व्हावं. नवनाथ पोपटच्या बाजूने जी करणारी असलेली पूर्ण गावातली त्यांनी नवनाथ पोपटला करावं, ज्याला सचिनला करायचं त्यांनी सचिनला करावं. पण शक्यतो दोघांनी उमेदवारांनी आपसात दोन मिनिटं चर्चा करावी. तडजोड त्यांना झाली तर झाली, नाही तर कायद्याच्या नियमाप्रमाणे घटनेच्या नियमाप्रमाणे इलेक्शन घ्या.
अरे तू माझा तू माझा बारका भाऊ असून माझा आहे.
बारक्याचा ऐकल्यावर काय फरक पडतोय? उद्या सचिनला अध्यक्ष
बस बस.
तुम्ही
माझं माझं काय म्हणणं आहे, सचिन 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 आहे ना, सचिन आमचा भाचा आहे. पण ऐक ना,
अध्यक्ष
पण पण आहे ना, नवला सचिन होऊ दे, नवला सचिन
ए हो द्या सचिनला, हो द्या. ए सचिनला हो द्या. ए हो द्या सचिन.
सचिन होऊ दे का मोठा, पण नवला
पाहुणे लगा.
तंटा करून नाही देऊ.
पाहुण्याला द्या की. पाहुण्याला द्या.
दोघाला बारक्याला म्हणून आणले म्हणून करा माघार घेतलं म्हणून मी गावात ऐकलेलं. त्या बाका त्या का आम्ही किती लागा मनाचा मोठेपणा दावला, आम्ही गावात ऐकून माघार
सगळ्यांनी खाली बसून घ्या कृपया, सर्व ग्रामस्थांनी खाली बसून घ्या.
बोला तसं. दोघं जर ऐकणार नसला तर माघार घेतलेला आम्ही करू म्हणा. जर तुम्ही ऐकणार नसला, एक होणार नसलं तर असंच डिसिजन घ्या. घ्या सर, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवला घ्या. कोशिश करा आपली काय. तुम्हाला काय सांगाय सांगितलं तर ऐका की. तुम्हाला सांगितलं तर तुमच्या पुरतं तुम्ही का नव्याचं काय उत्तर घेतलं होतं सांगा कुणाच तरी काय ऐकलं आता आम्ही दोघं काही काय पाळी अमेरिकेच आहे का आम्ही?
सर्वांनी खाली बसून शांत शांतता राखा.
हाय माहित आहे नाही मी तुम्हाला काय ऐका की ही होईल का तर तुम्हाला माहित आहे होईल का नाही होईल. आम्हाला वाद नको म्हणून आम्ही माघार घेतला बाबा, वाद नको आम्ही कसं हा काय नाही आपल्याला देत नाही.
भाऊ
सगळ्यांनी खाली बसा. रजिस्टरनुसार एक एक जणांचं नाव घेतलं जाईल. त्या उपस्थित ग्रामस्थाला चिठ्ठी दिली जाईल. त्या चिठ्ठीवर सचिन किंवा नवनाथ असा दोन्हीपैकी तुम्हाला ज्या उमेदवाराच्या उमेदवाराला मतदान करायचंय त्याचं नाव त्या चिठ्ठीवरती लिहायचंय. चिठ्ठी या ठिकाणी मिळेल. त्याच्यानंतर सर्व मतदान पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी मोजणीसाठी सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ते दोन उमेदवार या ठिकाणी आत जातील.
घेतलं नाही ना, नाही घेतलं बघ.
बाकीच्या सर्व ग्रामस्थांनी मंदिराच्या गेटच्या बाहेर जाऊन थांबायचं.
होय होय सर, दोन बॉक्स करा की, दोन बॉक्स टाकू द्या की.
ए क्रमांक टाकला तरी चालेल, एक क्रमांकाला हे नाव, दोन क्रमांकाला काय लागले हे नाही आलं तर चूक. पुन्हा काय जण वेगळं त्या शाळा व्यवस्थापनाला बघितलं नाव बदल झालता, बापूरावचं नाव लिहिताना बदल झालता एक.
दोन बॉक्स
हा
अहो सोपं जात.
आणि चिट्या डबल देऊ नका म्हणा, एक एकच द्या. ते चिट्या देखील डबल टिबल. आणि चिठी एकच द्या, चिठी एकच द्या ना तर द्या दोन दोन. चिट ना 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 चिठी एकच द्या, नाही तर दोन दोन तीन तीन जाते द्या. काय संबंध आहे पाटलाचा तिकडे बघते गाव. नाही म्हणलं पाटलाला बघा म्हणतोय, म्हणलं पाटलाचा काय संबंध, बघते तिकडे अध्यक्ष उपाध्यक्ष आहे ती, काय बी झालं तरी प्रोसेस.